घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सगळेजण मोकळ्या मैदानावरती आलेले असतात. मोकळ्या मैदानावरती आता पतंग उडवत असताना सारंग पूर्णपणे बेफाम झालेला असतो. सारंगला कशाचंही भान नसतं. त्याला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त ऋषिकेशला हरवण्याचं असतं. एक ॲप बनवून ऋषिकेशने या सगळ्यामध्ये त्याची पूर्ण आता हेच करून घेतलेली असते आणि त्यामुळे त्यांची कंपनी पण चालेनाशी झालेली असते. किमान किमान पतंगाच्या रेसमध्ये तरी ऋषिकेशला हरवूया या विचाराने तो झपाटून उठलेला असतो आणि आता ऋषिकेशला हरवण्यासाठी त्यांनी आता पूर्ण जंग जंग करत असतो. त्याच वेळेला अचानकपणे त्याला मागे लक्षसुद्धा नसतं आणि मागे मोठा खड्डा खणून ठेवलेला असतो. रिकाम्या ग्राउंडवरचा हा मोठा खड्डा आता त्याला माहीत नसल्यामुळे एक एक पाऊल तो मागे जात असतो. त्याच वेळेला अचानकपणे आता इकडे ऋषिकेश हे सगळं पाहतो आणि पाहून ताबडतोब त्याला थांबवायला जातो. त्याला थांबवायला गेल्यावरती आता त्याला वाचवतो. हे पाहिल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, अरे जरा भान ठेव, इतका पण ह्याच्यात वाहून जाऊ नकोस की आजूबाजूच्या परिस्थितीचं भान नाही राहणार आणि या सगळ्यामध्ये स्वतःचा जीव धोक्यात टाकशील. असं म्हणत ऋषिकेश त्याला एक सूचक इशारा देतो आणि आता सारंग तिकडून घरी निघून जातो. पण त्यावेळेला ऋषिकेशने ठेवलेला खांद्यावरचा हात हा मात्र सारंगला खूप भावून जातो. दादाने आपल्या खांद्यावरती हात ठेवलाय आणि हा खांद्यावरचा हात साधासुद्धा नसून हा आपल्या चांगल्यासाठीचा होता हे कुठेतरी त्याच्या मनामध्ये आता येतं आणि सारंग घरी येतो. इकडे आता ऐश्वर्या सयाजीरावांकडे आलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या सयाजीरावांच्या इथे येते त्यावेळेला सयाजीरावांना ती सांगत असते, जे पेपर जे पेपर साईन साहेने केलेत ना गहाण ठेवण्यासाठी ते तुम्ही घेतलेत का तुमच्याकडे? तर सयाजीरावांनी ही युक्ती केलेली असते की सारंगला सांगितलेलं असतं की या माणसाकडून तुम्ही घर गहाण ठेवून कर्ज घेताय, पण ॲक्च्युली तो माणूस सयाजीरावांचाच असतो. सयाजीरावांनीच त्याला पैसे दिलेले असतात आणि त्याला पैसे देऊन सयाजीरावांनी या सगळ्यामध्ये त्याला आता आपल्या बाजूने उभं केलेलं असतं. हे सगळं चालू असताना पेपर सयाजीरावांच्या नावावरती आहेत हे वाचायला सुद्धा सारंग विसरलेला असतो. पण ऐश्वर्या ज्या वेळेला आता सयाजीरावांच्या इथे येते ती सांगते, हेच मला करायचं होतं. आता साम दाम दंडभेद हा सगळा प्रकार वापरून आपण काहीही झालं तरी हे घर ताब्यात तर घेतलंय, आता राहता राहिली कंपनी. यावरती सयाजीराव म्हणतात, ती तर ती काळजी करू नकोस. ऋषिकेशने ते ॲप बनवून ही सगळी कंपनी त्याची देशोधडीला लावलेलीच आहे.
त्यामुळे त्यामुळे आपल्याला फार काही करायला लागणार नाही आहे. एकदा का हे सगळं म्हणजे कर्ज घराचं झालं ना की आपल्याला कंपनीसुद्धा ताब्यात घ्यायला वेळ नाही लागणार. फक्त तू त्या घरामध्ये राहून घर फोडण्याची जी काही भूमिका करते आहेस ना ती भूमिका अचूकपणे वठव, असं म्हणत सयाजीरावांचा पुढचं प्लॅनिंग असतं घर हे करून घेणं. पण आता सारंग त्या पेपरवरती मुळातच सह्या करू शकत नसतो, कारण कारण त्या पे पेपरवरती सह्या करणारा को जी व्यक्ती ज्या व्यक्तीने मुळात त्या घराची खरीखुरी मालक आहे तिनेच त्याच्यावर सही करणं आवश्यक असतं. आणि त्या खोट्या मृत्यूपत्रानुसार ऐश्वर्याने बनवलेल्या पेपरमध्ये सारंगच्या नावावरती घर असतं, पण सारंग ते घर तारण ठेवूच शकत नसतो, कारण या सगळ्यामध्ये घर सारंगच्या नावावरतीच नसतं. ओरिजिनल पेपर मिळण्याची आता फक्त आणि फक्त गरज असते. ओरिजिनल पेपर मिळणं ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची असते आणि त्यामुळे ऐश्वर्या आणि सयाजीराव जोपर्यंत ओरिजिनल पेपर मिळत नाही त्याच वेळेचा फायदा करून हे घर आपल्या इकडे बळकावून घेण्याचा प्रयत्न करणार असतात. पण त्यांना माहीत नसतं की ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता खूप मोठा खो घालणार असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती सारंग घरी आलेला असतो. त्यावरती ओवी इकडे घरी येऊन आईला सांगत असते, आई आज न गुलाबजाम काका पडता पडता वाचला, त्याला बाबांनी वाचवलं. यावरती आता इकडे जानकी सांगते काय? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो हो जानकी, या सगळ्यामध्ये ना सारंग खाली पडत होता. दरवर्षी माझा मांजा धरून उभा राहणारा सारंग आज अचानकपणे खाली कोसळत होता. ही गोष्ट मला खरंच नाही बघवली आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ना मी त्याला वाचवलं तर खरं, पण मला काय वाटतं माहिती आहे का, ही ऐश्वर्या त्याला पुरून उरणार आहे. ऐश्वर्या त्याच्या बाबतीत जे काही चुकीचं करते आहे ना त्या गोष्टी मला सहनच होत नाही आहेत. म्हणजे ऐश्वर्या त्याला मूर्ख बनवून ठेवले. मला वाटते की ह्या सगळ्यामध्ये सारंग अशी काही चूक करायला नको की त्याच्यामुळे ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये काहीतरी हाताशी तिच्या लागेल, असं म्हणत इकडे ऋषिकेशला जरा भीती वाटत असते. तोपर्यंत सारंग घरी येतो. घरी आल्यावरती कुठेतरी सारंगच्या मनामध्ये एक गिल्ट असते आणि सारंग या सगळ्यामध्ये आता आपल्या आईशी बोलायला लागतो. तो आईशी बोलायला लागतो आणि तो सुमित्राला सांगायला लागतो, खरं सांगू का तर मला खरंच कळत नाही आहे की ऋषिकेश दादा कसा आहे. यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं? यावरती सारंग सांगतो, आज ज्या वेळेला आम्ही मैदानावरती पतंगबाजी करत होतो त्यावेळेला माझा तोल जाऊन मी खड्ड्यात पडणार तर ऋषिकेश दादांनी माझा जीव वाचवला. एकीकडे तो माझा जीव घेण्याच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे दुसरीकडे तो माझा जीव वाचवतो. खरंच मला त्याच्या मनात काय आहे तेच कळत नाही आहे. यावरती सुमित्रा म्हणते, बाळा त्याच्या मनात तुझ्याबद्दल फक्त आणि फक्त प्रेमच आहे, कारण ऋषिकेशने कधीच आपल्या भावांना दुजाभाव दिला नव्हता.
तू या सगळ्यामध्ये असा हे वागलास ना, त्यामुळे त्याला त्याचं वाईट वाटलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे त्याने तुला धमकी दिली असेल. पण तू या सगळ्यामध्ये आता मनातल्या ह्या गोष्टी विसरून जा आणि आता मोठ्या मनाने तू त्याच्याशी बोल किंवा माफी माग. यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, पण आई, जर त्याला माझ्याबद्दल इतकं प्रेम वाटते घराबद्दल, तर त्यांनी आपली कंपनी का बरं हे केली? यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं कंपनीला? तर आता तो सांगायला लागतो, त्याने ॲप लॉन्च केला ना जानकी वहिनीने आणि त्याने, तर या ॲपमुळे आता आपल्या कंपनीचा बिझनेस एकदमपणे ठप्प झालेला आहे. आपली कंपनी जवळजवळ कर्जबाजारी झाली. सुमित्रा म्हणते, काय? पण हे एका ॲपमुळे कसं शक्य आहे सारंग? या सगळ्यामागे जी काही कारणं आहेत ना, ती कारणं तुला शोधून काढायला पाहिजेत. मुळातच ती कारणं शोधल्याशिवाय तुला त्याचं उत्तर मिळणार नाही आहे. ऋषिकेशने ॲप काढला म्हणून तुझा आपला बिझनेस पडला हे कारणच चुकीचं आहे. यावरती सारंग म्हणतो, हो आई, कामगारांचे बिल देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पैसे नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमित्रा म्हणते, काय बोलतोयस तू? मग हे कसं काय मॅनेज करणार? यावरती मग मात्र आता इकडे सारंग ॲक्च्युली घडलेला प्रकार सांगायला लागतो. सारंग घडलेला प्रकार सांगतो आणि तो म्हणतो, आई, मला खरंच तू माफ कर. या सगळ्यामध्ये ना मला एक गोष्ट समजली की आपण हे सगळं करू शकत नाही आणि मार्केटमध्ये आपल्यावरती खूप मोठं प्रेशर होतं, म्हणून म्हणून मी आपलं घर गहाण टाकून कर्ज काढले. सुमित्राला धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, काय बोलतोयस तू? हे सगळं तू कसं काय करू शकतोस? यावरती सारंग सांगायला लागतो, का नाही करू शकत? अगं जर का कंपनी वाचवायची असेल तर म्हणून मी हे केलं. ऋषिकेश दादा तो एका ॲपमुळे मला घरी बसवून ठेवले. यावरती सुमित्रा म्हणते, नाही रे बाळा, हे असं होणं शक्यच नाही आहे. म्हणजे त्याने ॲप बनवला ही गोष्ट जरी खरी असली तरी तो तुला घरी बसवण्यासाठी या गोष्टी कदापि करणार नाही. माझा या गोष्टीवरती विश्वास आहे. त्यावरती सुमित्राला आता तो सांगायला लागतो, पण आई, मी तर घराच्या पेपरवरती सह्या केल्यात. सुमित्रा म्हणते, काय? पण तू हे सगळं कसं केलंस? अरे हे आशीर्वाद बंगला म्हणजे मुळशी गावामधील लोकांचं श्रद्धास्थान आहे आणि या श्रद्धास्थानाला तू गहाण टाकलंस? नाही नाही, मला या सगळ्यामध्ये ऋषिकेशसोबत बोलायलाच पाहिजे. ऋषिकेशला ही गोष्ट सांगायला पाहिजे. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, पण आई, त्याने तो ॲप काढल्यामुळे हे सगळं झाले ना. तू एक काम कर, तू त्याला ह्या ॲपचं हे कर. सुमित्रा म्हणते, हे बघ, मी काय करायचं हे तू मला सांगू नको. मी आता या सगळ्यामध्ये निर्णय घेतलेला आहे. मला ऋषिकेशसोबत बोलायला पाहिजे, कारण हे घर ही आपली आन बान शान आहे आणि त्या घराला जर तू हे करण्याचा प्रयत्न करत आहेस तर तर मात्र आता मला बोलायलाच पाहिजे.
असं म्हणत फायनली काहीही झालं तरीसुद्धा हे घर वाचवण्यासाठी आता सुमित्रा ऋषिकेशशी बोलायला जाते आणि आता ती सारंगला सांगते, सारंग, हे सगळं तुला कुणी करायला सांगितलं रे बाळा? तू या सगळ्यामध्ये कसा काय अडकलास? यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, आई, मला ना ऐश्वर्याचे वडील भेटायला आले होते. ऐश्वर्याचे वडिलांनी भेटून मला सांगितलं की हे सगळं करा म्हणून त्यांनी एका माणसाला आलेलं आणलेलं. सुमित्राला खूप राग येतो. सुमित्राला ऐश्वर्याचा राग येतो आणि आता ती ठरवते की ही ऐश्वर्या ऐश्वर्या आपलं घर फोडायला निघालेली आहे. आता ह्या ऐश्वर्याला काहीही करून मला धडा शिकवायलाच पाहिजे असा विचार करत आता सुमित्रा इकडे जानकीची भेट घेत. त्याआधी ती नानासाहेबांना सांगायला लागते. नानासाहेबांना सांगते की तुम्हाला माहिती आहे, सारंगने खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे. सारंगने या सगळ्यामध्ये हे आपलं घर गहाण टाकले. मला ऋषिकेशकडे जायलाच पाहिजे. त्यावरती नाना सांगतात, म्हणजे नाना सांगण्याचा प्रयत्न करत असतात, आता मात्र तू जानकीची भेट घे. या सगळ्यामध्ये शर्वरी तिकडे येते. शर्वरीला समजतं की याने घर गहाण ठेवलंय. मग चिडलेली शर्वरी सांगते, मी तुला सांगत होते ना, ही ऐश्वर्या तुला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे धुवून टाकेल. ऐश्वर्या तुला तुला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे रस्त्यावरती आणेल. तेच त्या ऐश्वर्या आणि त्याच्या वडिलांनी केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी त्यांनी तुला दादाविरुद्ध भडकवलं. टेंडर दादाच्याकडून आणण्यासाठी मला पैशाचं आमिष दिलं. हे सगळं करत असताना माझ्यावर तुम्ही विश्वास नाही ठेवलात. सारंग म्हणतो, काय? यावरती ती सांगते, हो, कारण तुला तुला फक्त तुझ्या बायकोवरतीच विश्वास राहिलाय ना, तुला हल्ली आमच्यावरती विश्वासच नाही राहिलेला आहे आणि त्यामुळे तू आता या सगळ्यामध्ये आमच्या विरोधात उभा राहिलास. पण आता आता मात्र हे असं करू नको. जाऊन दादाची माफी माग. माफी मागून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायला शिक. आता त्याच वेळेला इकडे ऋषिकेशला घडला प्रकार सगळा समजलेला असतो आणि आता ऋषिकेश या सगळ्यातून बाहेर येण्यासाठी काहीतरी विचार करतो. सौमित्र त्याला सांगतो की खूप मोठा त्याने गोंधळ करून ठेवलाय. यावरती ऋषिकेश म्हणतो, अजून काय होणार आहे? बायकोच्या नादाला लागल्यावरती, त्याच्याच बाजूने बोलल्यावरती, तिचाच विचार केल्यावरती दुसऱ्या काही गोष्टी होतच नाहीत. त्यामुळे त्यामुळे आता तो हेच सगळं करत बसणार आहे. पण त्याने हे करताना विचार करायला पाहिजे होता की या सगळ्यामध्ये आपले फॅमिली इन्वॉल्व आहे, आपण या सगळ्यामध्ये इन्वॉल्व आहोत, तरीसुद्धा तरीसुद्धा त्याने हे सगळं केलं. आता त्याला काय बोलू मी, असं म्हणत चिडलेला ऋषिकेश असताना तिकडे आता सारंग येतो आणि ऋषिकेशच्या समोर हात जोडून उभा राहतो. दादा, खरंच मला माफ कर, मी चुकलो.
मी या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये तुला आता आधीच गोष्टी सांगायला पाहिजे होता. तू ज्या वेळेला माझा जीव वाचवलास ना त्याच वेळेला त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला गोष्टी कळल्या होत्या. पण पण ना मला डोळे उघडायला वेळ झाला. खरंच दादा माफ कर, या प्रकरणातून तू मला बाहेर काढ. आता ऋषिकेश आणि जानकी म्हणून त्याला या प्रकरणातून कसे बाहेर काढणार, येणाऱ्या भागातच कळणार.